तो मला न्यायचं सोडवायला गाड्यात.
हाय फ्रेंड्स, तर या जेवायला. काय खाता?
चिकन भात.
बघा, चिकन फ्राय आणि भात. कुठे जाणार आहे? मी सगळ्यांना सांगितलंय लग्नाला चाललंय म्हणून.
कामावर. कधी?
जे विचारून गाडी आज घरी म्हणलं लग्नाला जायचंय, मित्राचं लग्न आहे.
हम्म.
हम्म?
फिरायला.
कुठं?
सातारा, वासोटा किल्ला.
माघारी कधी येणार?
तिकडं संध्याकाळी.
आधीच आम्हाला मग सांगितलं पण नाही जाणार आहे. आम्हाला म्हणतोयच संक्रांत आली मग तुला तिकडं सोडतो नेऊन सणासुदीला, जा जा तिकडं.
मग काय?
मग म्हणलं एवढे आठ वर्ष झाले कधी म्हणलं नाही, आज आज अचानक काय झालं? आम्हाला काय माहिती फिरायला जायचंय म्हणून, है ना? हा म्हणते आधी. मग आता आम्हाला जाताना तिकडं सोडणार आहे आणि मग आता दुपारून चाललं है ना. आणि मग आज मुक्काम करून उद्या माघारी.
हम्म.
संक्रांतीला मग साडी घ्यायची
मम्मीकडून घे.
का?
म्हणजे नंतर आपण पैसे देतो मग.
नको नको, तसलं चालत नाही. कधी घेणार सांग?
उद्या. काय?
कधी घेणार?
उद्या.
उद्याचा मुहूर्त आहे का?
बघा, आम्ही मठ्ठा केलाय.
काय
मठ्ठा.
आधी तर म्हणला साड्या घालत नाही, मग कशाला? जाऊ दे मग, ड्रेस ड्रेस घ्या एखादा.
घे. हम्म. काय पाहिजे तुला?
उद्या ड्रेस घालून वावसायला जाते मग.
हम्म?
पाणी प्यायचं का? पाणी पाहिजे, पाणी. उलटी येते बाय, कशी येते? ओ पाणी पि उलटी येते. ए पप्पा पाणी दे ओवीला. माई मॅडम बघा तिकडे बसलं. मग आता उरकायचं चाललंय, उरकून आम्ही जाणार मम्मीकड. म्हणजे कसं दोन दिवस आम्ही पण राहून येतो. सिट डाऊन, खाली ठेवा खाली. Thank you Ovi, thank you. मग कशी तोंड पुसती ओलं झालेलं. साडी घे म्हणलं मला तर पैसे नाही, फिरायला जायला आहेत पैसे. बाहेरून हसायला येते. आता फिरायला जायला बघ किती खर्च होईल, चांगला हजार दोन हजार खर्च होईल.
मित्र देणार आहे.
हा मित्र मित्रांचं आणलंय, दोन गाड्या करून चाललेत फोर व्हीलर. मित्र मित्र सगळे नऊ दहा.
कधी आणणार साडी सांग.
उद्या.
उद्या संध्याकाळी येऊन कधी दुकान उघडं असतं का?
आणि मग संध्याकाळी दहा वाजेपर्यंत दुकान उघडे असतात, मी पाच वाजता येणार आहे.
काय मग? आणि मग तशीच घालून हिंडू का? त्याला ब्लाऊज पीस शिवाय लागत नाही.
ब्लाऊज बोलून ठेव, त्याला मॅचिंग साडी घ्यायची. डोकं पॉझिटिव्ह, डोकं चालवायचं.
घरातलेच का जुने?
काय त्याला काय माहिती. ओवी नानाच्या घरी जायचं काय आता निघायचं, आवरायचं.
कधी नि कधी कधी निघायचंय मग? तरी म्हणलं एवढं मोठं मन कसं झालं? आम्हाला हाकलायचं चालू आहे तेवढं.
नाही हाकलायचं नाही, सोडवायला चाललोय.
हम्म सोडवायला चाललंय. एवढे वर्षभर नाही पाठवलं कधी.
हं?
आणि संक्रांत परवा आहे सोमवारी. उद्या बघा येता येता आम्हाला घेऊन येईल रविवारी.
नाही आणत बस का. अयो
चला मग बाय बाय, आम्ही जेवण करून घेतो. काय केलं तिला तेवढंच येळ आहे, तिला ते हेच होत नाही.
हो, ते पुस्तक भिजवून बसले. देखतच नाही.
बाय बाय, आता उरकतो, आम्हाला पण जायचंय मग.